तू असल्याची बातमी नसताना हा देह मढे आहे. आज आम्ही आहोत हे आमच्या लक्षात आहे, याचे पुढे काय होते? जे देहाच्या आठवणीने मरतात त्यांना कोणता तरी जन्म घ्यावा लागतो. मरताना जी कल्पना आली असेल त्याप्रमाणे ते होईल. ज्ञाताला हे घडत नाही. आमचा तो अनुभवच नाही, म्हणून पुनर्जन्म वगैरे आम्ही काही सांगत नाही. व्यापकाचे ज्याला ज्ञान झाले आहे त्याला व्यक्ती जन्म मरण नाही. अखिल आत्मा निवृत्त आहे, त्यात वृत्ती निर्माण होते, ते खाद्य म्हणून होते. ते खाद्य म्हणजे काया. वृत्त आहे त्याचे कारण काय ते निवृत्ताने ओळखले, ते कारण क्षुल्लक आहे. या कारणामुळेच पुनर्जन्म होतो. ज्ञानाने ते कारण किती क्षुल्लक आहे ते ओळखलेले असते. आमच्या स्वतःच्या एकाही जन्माचा अनुभव नसताना दुसऱ्यांच्या जल पुनर्जन्माची दिलेली माहिती खरी असेल काय? जन्मच ज्याचा झाला नाही तर दुसऱ्यांची माहिती सांगणार काय? हे गौड बंगाल काय आहे ते कळण्यासाठी हे ज्ञान आहे. बाकी झालेले ज्ञान खोटे आहे. कायाकल्पनेतून मायाकल्पना निर्माण होते. आपण आहोत हे प्रेम, ही मायाकल्पना आम्ही सांगतो हे ज्ञान ऐकून काही लोक आडवे पडतात. ही सप्तम अवस्था. हे ऐकायला ताकद असावी लागते. तुम्हाला तुमच्या असण्याचे दुःख नाही ना? मग बस. आकाशाला श्वासोश्वासाचा दहनाचा अनुभव आहे काय? सर्वत्र शुद्ध जाणीव आहे, पण कायेबाहेरील जाणीवेला आपण असल्याचा स्वाद नाही. शब्द आणि त्यांचे अर्थ नाना प्रकारच्या भुका निर्माण करतात. दुसऱ्याला विचारल्याशिवाय जो कोणी स्वतःलाच विचारित बसेल तो लवकर मोकळा होईल. पण हा विवेक निर्माण झाला पाहिजे. विवेक आला की वैराग्य आलेच. निर्वाह करण्यासाठी झट्टा, पण निर्वाह तरी कसला? आपण असल्याची जाणीव थांबवून ठेवणेच ना. माणूस नाना कष्ट कशासाठी करतोय? आपण असल्याची बातमी टिकवण्यासाठी. आपण आहोत ही बातमी कळते आहे, त्याचे दुःख आहे, पण ही बातमी गाळ होईल याची भीती आहे. म्हणून दुःख आणि भीती दोन्ही आहेत. आपण असल्याच्या बातमीला पोषण्याकरिता, ती सहन होण्याकरता या सगळ्या गोष्टी निर्माण होतात. नवरा हवा, बायको हवी, मूल हवे, अन्न हवे इत्यादी. म्हणून स्वतःबद्दलचे प्रेमच अयोग्य आहे. तीच महामाया. स्वतःबद्दलचे प्रेमच हे विश्व निर्माण करायला कारणीभूत होते. जे काही निर्माण झाले आहे ते अकायदा निर्माण झाले आहे. निर्मात्याने निर्माण केलेले नाही. म्हणून अफाट वाढणाऱ्या गर्दीचे पुढे काय होईल सांगता येत नाही. तुम्हाला कोणाला समजून घेण्याची गरज असेल तर समजेलच. आज आपण असल्याची बातमी आहे म्हणून अनेक वस्तूंचे प्रेम आहे. ही बातमीच गेली तर अख्ख्या जगाचे काय झाले त्याच्याशी काही संबंध असेल काय?
वस्तुस्थितीचे परमार्थ ज्ञान सोपे आणि इवलेसे आहे, पण उगाचच दुःख ओढवून घेतात. तू असल्याची बातमी नसताना हा देह मढे आहे. हे मढे गृहीत धरून प्रश्न विचारता काय? तू असल्याची बातमी यातून निघून गेल्यानंतर ही घाण आहे की नाही? तुझी वस्ती अनिर्वाच्य आहे. स्वतःला भासत नाही पण आहेच, त्याच्यावर सर्व चालले आहे. फार काय कळायला पाहिजे तुम्हाला? आपण असल्याची बातमी आली आहे ती जाणार एवढेच. स्वतःमध्ये स्थित झाल्यावर अन्न वस्त्राची सोय आपोआप होईल. तुम्हाला त्यासाठी काही करावे लागणार नाही. ख्यातीने परब्रह्म आहे, पण तिथे जाशील तर काही नाही. गुरुच्या गुरुत्वाचे शेष म्हणजे शिष्य. गुरुच्या शब्दाचे दास्यत्व पत्करणे, शरण गेला तो शिष्य. असा जो दास झाला आहे त्याच्याकरिता रामदास स्वामी बोलतोय. वस्तुतः केवळ न बोलता न म्हणता अभिप्राय आहे आपण आहे असा. त्याला देह मानल्यामुळे अभिमान निर्माण झाला. गुप्त असूनही उघड असलेले आत्मज्ञान, आपण असल्याची जाणीव सद्गुरू शिष्याचीच योग्यता शिष्याला उघड करून देतो. जो दास झाला आहे, शरण गेला आहे, त्याला तो नाम देतो. ते नाम आत्म्याचे आत्म्याला दिले. नामाचा अर्थ मी आत्मा आहे, देह नव्हे. जसे लहानपणी आईबापांनी अक्षरे ठेवली, त्याचे नाव झाले व ते नाव म्हणजेच मी असे माणूस समजतो. नामाशिवाय ओळख नाही, नामापरते साधन नाही, नाम तेची ज्ञान. आईबापांनी देह जन्म दिला, सद्गुरूने ज्ञान जन्म दिला. गुरुने आपल्या वाणीने शिष्याच्या हृदयात महाबीज सोडले. बालकात उमका आहे पण स्पष्ट नाही. आई त्याला भाषा शिकवून उमका उघड करते. तुम्हाला आता जे आयुष्य आहे ते कायेच्या जातीचे, कायेच्या धर्माचे आहे. कोणतीही गोष्ट ज्याला धजली त्याला सजली. ज्याच्या अंतःकरणात हा ध्वनी पोचला आणि सतत बिनतारी वीणा वाजवीत राहिला तो भगवान झाला. तुमच्या जिभेला कोणतीच रुची नाही व म्हणून ती सर्व स्वाद जाणते. तिला स्वतःचा स्वाद असता तर इतर स्वाद जाणवले नसते. तसेच तुमच्या जाणीवेला कल्पना स्वाद मुळीच नाही, केवळ होय असा अर्थाचा प्रकाश. जगात प्रामाणिक म्हणून काय असेल तर सद्गुरूने शिष्याला ऐकवलेले चितघन. दास्यत्व करणे म्हणजे त्यांच्या वचनाचे मी ब्रह्मच आहे याचे पालन करणे. जगात तू कसाही असलास तरी तू ब्रह्म आहेस हे विसरू नको. गुरुवचना वेगळे तुला रूप नाही हे तुझ्या ध्यानात असू दे. कायच असे काहीतरी आहे की जेणेकरून तू तुझ्या ध्यानात आला आहेस, ज्याच्यामुळे तू आहेस असे तुझ्या लक्षात आले आहे. असे कायेत काय आहे ते गुरुकृपेशिवाय कळणार नाही. सद्गुरूने नाम दिले आहे, ध्यान दिले आहे, त्याच्याने तुला देवाची भेट होईल.
कायेत जे आहे ते कळण्याची वेळ येईल तेव्हा तुला ईश्वराचे दर्शन होईल. ज्याचे दास्यत्व पत्करावे त्याचा शब्द ओलांडू नये. विरुळा कोणी दास्यत्व पत्करून मालक होतो, पूर्ण ब्रह्म होतो, म्हणजे मूळचे जे आहे ते ओळखले. देहाच्या रक्षणाकरता झिजता, जर आत्म्यासाठी झिजाल तर अमर अविनाशी व्हाल.